नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती निघालेली आहे. नवीन भरती आहे. शिपाई आणि क्लार्क पदासाठी भरपूर जागा असणार आहे. एकूण 180 जागेसाठी भरती केली जाणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये भरती निघालेली आहे. नोकर भरतीची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर एकूण 179 पदे भरण्यात येणार आहे. बँकेच्या विविध श्रेणीतील एकूण 79 पदे भरण्याबाबत. तर ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे 1 ऑगस्टपासून, शेवटची तारीख आहे 9 ऑगस्टपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकता. पेमेंट करण्याची पण तारीख 9 ऑगस्टच असणार आहे. त्याचबरोबर इथे परीक्षा, ऑनलाईन परीक्षा दिनांक तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात येईल. म्हणजे परीक्षा कधी होईल हे तुम्हाला नंतर सूचित करण्यात येईल. तर कोणत्या पदासाठी भरती होणार आहे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर बघूया. पहिलं जे पद आहे ते व्यवस्थापक असणार आहे. त्यासाठी 3 जागा आहे. एज लिमिट दिलेली आहे ते 25 ते 40 आणि शैक्षणिक पात्रता दिलेली आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अर्ज करू शकतो आणि तुम्हाला इथे 3 वर्ष बँकिंग क्षेत्राचा अनुभव पाहिजे आणि MSc IT उत्तीर्ण पण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे ते असणारे उपव्यवस्थापक, एकूण 6 जागा आहे. एज लिमिट दिलेले आहे 25 ते 40 आणि ह्यासाठी पण कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अर्ज करू शकतो आणि 2 वर्षाचा तुम्हाला बँकिंग क्षेत्राचा अधिकारी पदाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचं पद आहे ते लिपिक असणार आहे आणि शिपाई असणार आहे. लिपिक क्लार्क या पदासाठी एकूण 131 जागा आहे. एज लिमिट आहे 21 ते 40 आणि शैक्षणिक पात्रता दिलेली आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अर्ज करू शकतो. MSc IT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि जर तुमच्याकडे GDCA किंवा HDCMचं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यानंतरचं पद आहे शिपाई पिऊन हे पद असणार आहे. 39 जागा आहे. एज लिमिट 18 ते 40 वर्ष दिलेली आहे आणि उमेदवार 10वी पास असावा. 10वी पास असणं गरजेचं आहे. इथे अर्ज फीज किती असणार आहे आणि सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, त्याचबरोबर इथे वेतन श्रेणी दिलेली आहे, तुम्हाला किती वेतन मिळू शकतं. तर व्यवस्थापक पदासाठी 43,204 रुपये वेतन दिलेलं आहे. सुरुवातीचा पगार असणार आहे हा सर्व भत्त्यासह. उपव्यवस्थापकसाठी 36,000, लिपिक पदासाठी 21,855 आणि शिपाई पदासाठी 19,090 रुपये हा सुरुवातीचा पगार आहे. काळांतराने तुमचा पगार इथे वाढू शकतो. त्याचबरोबर इथे निवड प्रक्रिया कशी असणार आहे, पहिली असणार आहे ऑनलाईन परीक्षा असणार आहे आणि दुसरं आहे कागद पडताळणी आणि मुलाखत. तर ऑनलाईन परीक्षा कशी होणार आहे आणि काय अभ्यासक्रम असणार आहे ऑनलाईन परीक्षेसाठी, तर सदर परीक्षा ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे. आणि यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, गणित, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी व संगणक माहिती व तंत्रज्ञान बुद्धिमापन चाचणी तसंच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठी असेल इत्यादी विषयावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. मराठी भाषेमध्ये परीक्षा होणार आहे, मात्र इंग्रजी व इंग्रजी व्याकरण हे इंग्रजीमध्येच असणार आहे. आता जे उमेदवार इथे ऑनलाईन परीक्षा पास होईल तर अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. मुलाखतासाठी तुम्हाला ते लोक वेब मेल करतील किंवा कॉन्टॅक्ट करू शकतील. आवश्यक कागदपत्र काय असणार आहे? कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा असणं गरजेचं आहे, वयाचा पुरावा, जन्म दाखला, ते सर्व हे documents, MSCIT certificate, typing certificate जर असेल तर तुम्ही इथे देऊ शकतात. आता मुलाखत किती गुणांची असणार आहे? तर सदर मुलाखत ही 10 गुणांची असणार आहे. 10 मार्काची तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे आणि 10पैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील आणि उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतसाठी असणार आहे. म्हणजे तुम्ही हायर एज्युकेट असाल तर तुम्हाला इथे 5+ गुण मिळू शकतात. 90 मार्काची एक्झाम असणार आहे आणि 10 मार्काची इंटरव्ह्यू असणार आहे, त्यानुसार इथे निवड केली जाऊ शकते. प्रोबेशन पिरियड असणार आहे, 6 महिन्याचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला प्रोबेशन पिरियड पूर्ण केल्यावर तुम्हाला कंपनीचा पे स्केल अप्लाय होईल. ऑनलाईन परीक्षेसाठी अर्ज शुल्क किती असणार आहे? तर टोटल अर्ज असणार आहे 1000 रुपये परीक्षा शुल्क इथे चार्ज केली जाणार आहे. तर तुम्हाला इथे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरीच्या बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये रोखीने भरता येईल. ही फीस तुम्ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रत्नागिरीच्या कोणत्याही शाखेमध्ये जाऊन ही फीस तुम्ही पे करू शकता. तर तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकतात. ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲप्लिकेशनची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो.